नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण Balumama Traders या वेबसाईटवर कंपनीसोबत व्यवसायाची माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलमध्ये balumamatraders.com type करा आणि एंटर दाबा. यामुळे आपण थेट अधिकृत वेबसाईटवर पोहोचाल. हे आहे होम पेज. येथे दिलेल्या या आयकॉनवर क्लिक केल्यावर आपल्याला home, about us, opportunity, legal, bank, contact, registration आणि लॉग इन असे पर्याय दिसतील. अबाउट अस वर क्लिक केल्यावर आपल्याला कंपनीची माहिती, उद्दिष्टे आणि कार्यपद्धती दिसेल. यामुळे Balumama Traders बद्दल सविस्तर माहिती मिळते. ऑपॉर्च्युनिटी वर क्लिक केल्यावर कंपनीसोबत काम करण्याची संधी, फायदे आणि व्यवसायाची माहिती दिलेली आहे. कंपनीचे प्रोडक्ट, त्याची क्वालिटी हे दिलेले आहे आणि रजिस्ट्रेशन फ्री आहे. जॉईनिंग अमाऊंट 800 रुपये भरून तुम्ही जॉईन करू शकता व तुम्हाला 1 किलो किसमिस मिळेल व पुढे तुमचे इन्कम कसे होणार हे दिले आहे. त्यामध्ये 1 ते 7 लेवल्स आहेत आणि प्रत्येक लेवलला तुमचे किती इन्कम होणार हे दिले आहे. त्याचबरोबर कोणत्या लेवलला किती मेंबर्स गरजेचे आहेत ते सुद्धा दिलेले आहे. यामध्ये काही अटी लागू आहेत. तुम्ही कमीत कमी 100 रुपये विथड्रॉल करू शकता व ते फक्त मंगळवारी करू शकता व ॲडमिनचे चार्जेस त्यामध्ये 10% असतील. कंपनीचा सपोर्ट तुम्हाला 24 तास असेल.